जय महाराष्ट्र. आताची सर्वात महत्त्वाची बातमी, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला मोठा धक्का बसण्याची दाट शक्यता. हा नेतासुद्धा नाराज. काही दिवसांपूर्वी राज ठाकरेंनी भाजपाला पाठिंबा दिल्यानंतर त्यावेळी सरचिटणीस राज्याचे तसेच अनेक नेते राज ठाकरेंना सोडून गेले. आता पुन्हा त्यांना एक मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. नेमकं झालं काय ते सविस्तर बघूया. राज ठाकरेंवर अनेक नेते कार्यकर्ते नाराज आहेत. ज्या भाजपाविरोधात आपल्याला लढायचं होतं त्यांनाच राज ठाकरे पाठिंबा देऊन मोकळे झाले आहेत. त्यामुळे अनेक नेते आणि कार्यकर्ते नाराज झाले. त्यातच आज पुन्हा एकदा रत्नागिरी जिल्ह्यातील तसेच महाराष्ट्राचे सरचिटणीस म्हणून महाराष्ट्रात फेमस असलेले वैभव खेडेकर, खेडचे नगराध्यक्ष हे सुद्धा नाराज आहेत. त्यांनी आज मीडियासमोर राज ठाकरे यांना प्रश्न विचारला की ज्या भाजपाने आपल्याला संपवण्याचा प्रयत्न केला त्यांचाच आम्ही कसा प्रचार करू, सुनील तटकरेंना कशी मदत करू, लोकसभेला ते उमेदवार असतील, त्यांनीच आपला पक्ष फोडला, कार्यकर्ते फोडले, नगरसेवक फोडले, आता त्यांचाच प्रचार कसा करणार असा सवाल उपस्थित केला. त्यामुळे राज ठाकरेंना पुन्हा एकदा या पुढील काळात वैभव खेडेकर यांच्या रूपाने मोठा धक्का बसण्याची दा शक्यता आहे. त्यामुळे राज ठाकरे यांना वैभव खेडेकर भेटणार आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, राज ठाकरेंनी भाजपाला पाठिंबा देऊन आपल्याच पायावर कुऱ्हाड मारून घेतली आहे का? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.